जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज कुरकुरीत खमंग चटकदार मुरमुऱ्याचा चिवडा करणार आहे. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी महिनाभर कुरकुरीत राहणारा घरच्या साहित्यात स्वस्त आणि मस्त मुरमुरा चिवडा करण्यासाठी अर्धा किलो मुरमुरे घेतले. मुरमुरे चाळणीने गाळून घेतले, निवडून घेतले. मुरमुरे कुरकुरीत आहेत. सुक्या खोबऱ्याचे एक वाटी पातळ काप, अर्धी वाटी कढीपत्ता, एक वाटी दालवा, एक वाटी शेंगदाणे, आठ नऊ हिरवी मिरची कट केलेली. एक मोठी कढई घ्यायची. कढईमध्ये दोन चमचे तेल. तेल गरम झालं, यामध्ये एक वाटी शेंगदाणे. शेंगदाणे खमंग तळून घ्यायचे आहे. लो फ्लेमवर तळायचे. असा हलकासा रंग बदलेपर्यंत तळायचे. काढून घेते. त्याच कढईमध्ये सुक्या खोबऱ्याचे काप तळायचे आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे आहे. यापेक्षा जास्त तळायचे नाही. काढून घेते. दालवा पण हलकासा तळून घ्यायचा आहे. एक मिनिट लो फ्लेमवर तळून घ्यायचा. जास्त वेळ लागत नाही. दालवा, शेंगदाणे, खोबऱ्याचे काप याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं. काढून घेते. त्याच तेलामध्ये कढीपत्ता तळून घ्यायचा. कढीपत्ता धुवून पुसून कोरडा केलेला आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. यातील मॉइश्चर कमी व्हायला पाहिजे. असा छान कुरकुरीत तळल्यावर काढून घेते. आता हिरवी मिरची तळून घ्यायची आहे. हिरवी मिरची धुवून घेतली, त्यानंतर कट केली. हिरवी मिरची कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. यातील मॉइश्चर कमी व्हायला पाहिजे, नाहीतर चिवडा नरम पडू शकतो. मिरची अशी कुरकुरीत झाल्यावर काढून घेते. याच तेलात पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ मिक्स करते. यामध्ये मुरमुरे भाजून घ्यायचे आहे. मुरमुरे कुरकुरीत असले तरी थोडे भाजून घ्यायचे. तीन ते चार मिनिट मुरमुरे खमंग भाजून घ्यायचे. असे तळापासून भाजून घ्यायचे. तीन चार मिनिटानंतर मुरमुरे असे कुरकुरीत झाल्यावर यामध्ये तळलेले सुक्या खोबऱ्याचे काप.
शेंगदाणे, दालवा, कढीपत्ता, हिरवी मिरची हे सर्व मिक्स करून घेते. दोन मिनिट मिक्स करून घ्यायचं. सर्व मुरमुऱ्याला मसाला लागला पाहिजे असा चांगला मिक्स करून घ्यायचा. यामध्ये अर्धा चमचा पिठी साखर, अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा काळं मीठ मिक्स करते. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. अर्धा किलो मुरमुरेसाठी घेतलेलं प्रमाण परफेक्ट आहे. आंबट, गोड, तिखट असा चटपटीत मुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे. चिवडा थंड झाल्यावर एअरटाईट डब्यात भरून ठेवायचा, म्हणजे मऊ पडत नाही. करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.